बुलेटिनमध्ये आता बघूयात नॉनस्टॉप हेडलाइन्स। जगभरात नववर्षाचं जल्लोषात स्वागत. फटाक्यांची आतषबाजी करत सरत्या वर्षाला निरोप देत नागरिकांकडून नवीन वर्षाचं स्वागत. वर्षाच्या पहिल्याच दिवशी मंदिरांमध्ये भाविकांची मोठ्या संख्येनं गर्दी. सूर्योदय पाहण्यासाठी सुद्धा नागरिकांची हजेरी. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी रक्तदान करून केलं नवीन वर्षाचं स्वागत. नवीन वर्ष सर्वांना सुखसमृद्धीचं समाधानाचं जावो म्हणत दिल्या नागरिकांना शुभेच्छा. मुंबईतील मरीन ड्राईव्ह परिसरामध्ये नागरिकांकडून नववर्षाचं जंगी स्वागत, मोठ्या प्रमाणात गर्दी. 2024चं तरुणांकडून सुद्धा उत्साहात स्वागत. संपूर्ण जगभरात नवीन वर्षाचं जल्लोषात स्वागत. मुंबईतल्या बांद्रा इथं 2024 वर्षाचं स्वागत करण्यासाठी तरुणांची गर्दी. नवीन वर्षाची सुरुवात गणपती बाप्पाच्या दर्शनाने, भाविकांची सिद्धिविनायकाच्या चरणी गर्दी. नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर शिर्डीमध्ये लाखो भाविकांची गर्दी. संपूर्ण मंदिर परिसरात साई नामाचा जयघोष. आज कोरेगाव भीमामध्ये 206वा शौर्य दिन. कोरेगाव भीमामध्ये विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी अनुयायांची मोठी गर्दी. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी कोरेगाव भीमात विजयस्तंभाला केलं अभिवादन. मोठ्या संख्येनं कार्यकर्तेही होते उपस्थित. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकरांनी कोरेगाव भीमाला जाऊन विजयस्तंभाला केलं अभिवादन. उपाययोजनांचाही घेतला आढावा. नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी मुंबईकरांची पहाटेपासूनच सिद्धिविनायक मंदिरात बाप्पाच्या दर्शनासाठी गर्दी. भाविकांची गर्दी लक्षात घेऊन कडक पोलीस बंदोबस्त तैनात. राम मंदिर उद्घाटनानंतर ठाकरेंची शिवसेना आणि राष्ट्रवादी दोन्ही पक्ष भाजपाला पाठिंबा देतील. राष्ट्रीय पक्ष म्हणून राज्यात काँग्रेस शिल्लक राहील, रवी राणांचा खळबळजनक दावा. चंद्रकांत पाटील ज्या आरक्षणाबाबत बोलतायत त्या आरक्षणाची आमची मागणीच नाही, मनोज जरांगेंचं वक्तव्य. सरकार पावला पावलावर बदलत असल्यानं मुंबईला चाललोय, एकाही मराठ्यांना घरात थांबू नका, जरांगेंचं आव्हान. नांदेडमध्ये होणाऱ्या ओबीसी महामेळाव्याची तयारी अंतिम टप्प्यात. 7 जानेवारीला जिल्ह्यातील नरसी इथं 60 एकरात होणार मेळावा. वंचितचे प्रकाश आंबेडकर लवकरच महाविकास आघाडीत सहभागी होतील, जागांचा तिढा सुटेल, एकनाथ खडसेंची माहिती. मविआच्या जागांच्या संदर्भातला निर्णय अंतिम टप्प्यात आल्याचीही माहिती. पंढरपूर विरोधकांना लोकसभेच्या 3 जागा मिळतील, चंद्रकांत पाटील यांचं वक्तव्य. महाराष्ट्रात महायुती 45 जागांपेक्षा खाली येऊ शकणार नाही, विरोधकांना 3च जागा मिळतील, चंद्रकांत पाटलांचं भाकीत.
जनतेची कामं सोडून सत्ताधारी शासकीय यंत्रणा मोदींच्या प्रचारासाठी का वापरता, विजय वडेट्टीवारांचा सवाल. संविधानानुसार भारत सरकार आहे, तर संकल्प यात्रेच्या रथावर मोदी सरकाराचा उल्लेख का, वडेट्टीवारांचा सरकारला थेट सवाल. कोकणात येणारा पाणबुडी प्रकल्प गुजरातला जात नाही, नितेश राणेंची माहिती. अपेक्षेप्रमाणे माहिती न घेता वैयक्तिक द्वेषापोटी विरोधक भुंकण्याचा प्रयत्न करत असल्याची केली टीका. पिंपरी चिंचवडचे माजी महापौर संजोग वाघेरे यांनी नुकताच ठाकरेंच्या शिवसेनेत केला पक्षप्रवेश. संत तुकाराम महाराजांच्या समाधीचं घेतलं दर्शन. मावळ लोकसभेवर पुन्हा एकदा भगवा फडकवण्याचं घातलं साकडं. स्वच्छता अभियान मुंबई ठाण्यापुरता मर्यादित नाही तर संपूर्ण राज्यासाठी आहे, मुख्यमंत्री शिंदेंचं वक्तव्य. लवकरच संपूर्ण राज्यभरात स्वच्छता मोहीम राबवलं जाईल असं आश्वासन. मुंबईत 10 ठिकाणी महास्वच्छता अभियान. अभियानात भाजप मुंबईचे अध्यक्ष आशिष शेलारांचा सहभाग. वांद्रे स्टेशन परिसरात सफाई कामगारांसह घेतला सहभाग. महाराष्ट्रात प्रदेश भाजपातर्फे 1 कोटीपेक्षा अधिक विकसित भारत अँबॅसेडर बनवण्याचं लक्ष्य. भाजपच्या नमो ॲप अभियानाचे राष्ट्रीय संयोजक कुलजीत सिंह यांची माहिती. नववर्षाच्या सुरुवातीला नाशिकातली थंडी गायब होणार. 7 जानेवारी नंतर थंडीचा कडाका पुन्हा वाढणार, हवामान खात्याचा अंदाज. राज्याचे पोलीस महासंचालक रजनीश सेठ सेवेतून निवृत्त. महासंचालक पदाचा अतिरिक्त कार्यभार मुंबईचे पोलीस आयुक्त विवेक फणसाळकर यांच्याकडे सुपूर्द. जळगावच्या चोपडा तालुक्यातील 2 महिलांना कोरोनाची लागण. दोन्ही महिलांना सौम्य लक्षण असल्याचं प्रशासनाकडून जाहीर. जिल्ह्यातील एकूण कोरोनाबाधितांची संख्या 3 वर. कोरोनाच्या JN.1 या सबव्हेरियंटमुळे घाबरण्याचं कारण नाही, पण ज्येष्ठ नागरिक आणि जुने आजार असलेल्या लोकांनी काळजी घ्या, केंद्रीय मंत्री डॉक्टर भारती पवार यांचं आवाहन. मुंबईचे पोलीस आयुक्त विवेक फणसाळकरांनी दिल्या नवीन वर्षाच्या शुभेच्छा. मुंबईकरांना आणि महाराष्ट्रातल्या जनतेला दिल्या शुभेच्छा. धुळ्यामध्ये रक्तदान करून नवीन वर्षाचं स्वागत. माजी आमदार शरद पाटील यांच्या रक्ताश्रय संस्थेचा स्तुत्य उपक्रम. नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर नवी मुंबई पालिकेच्या इमारतीला आकर्षक विद्युत रोषणाई. नवीन वर्षाच्या शुभेच्छांसह पालिकेचा 32वा वर्धापन दिन साजरा. पश्चिम रेल्वे मार्गावरील प्रवाशांच्या सोयीसाठी 5 विशेष एक्सप्रेसच्या फेऱ्यांमध्ये वाढ. वांद्रे भावनगर, ओखा मदुराई, उधना मंगळुरू, वलसाड भिवानी आणि सुरत ब्रह्मपूर ट्रेनच्या फेऱ्या वाढवल्या जाणार. सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या पर्यटकांची महाबळेश्वरमध्ये गर्दी. सनसेट पॉइंटवर मोठ्या प्रमाणात पर्यटकांची गर्दी. ठाण्यात रेव पार्टीवर धाड. 90 तरुणींसह 5 जण ताब्यात. कासारवडवली गावात सुरू होती रेव पार्टी. 2 आयोजकांना सुद्धा अटक. कोकेन, गांजा, ई सिगारेट देखील जप्त.
सध्याचं सरकार हेच रेव पार्टीतून तयार झालेलं. ठाण्यातल्या रेव पार्टीवरून संजय राऊतांची मुख्यमंत्री शिंदेंवर टीका. अकोल्यातील प्रसिद्ध रांगोळी कलाकार अमृता सेनाड यांनी रांगोळीच्या माध्यमातून दिल्या नवीन वर्षाच्या शुभेच्छा. पुढारी न्यूज चॅनलचा लोगो रांगोळीतून साकारत पुढारीच्या प्रेक्षकांना दिल्या शुभेच्छा. संभाजीनगर शहर विकासाच्या दृष्टीनं काही महत्त्वाचे निर्णय. मुलांना खेळण्यासाठी 100 मैदानं, वॉटर पार्क, आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियमसह पिण्याच्या पाण्याची समस्या कायमची सुटणार, महापालिकेचं स्पष्टीकरण. जालना मुंबई वंदे भारत एक्सप्रेसला नागरिकांकडून मोठ्या प्रमाणात पसंती. तिकिटांची बुकिंग झाली असून काही प्रवासी वेटिंगवर असल्याची रेल्वेची माहिती. जालन्यामध्ये 31च्या पार्श्वभूमीवर ठिकठिकाणी नाकेबंदी. मद्यपान करून बेजबाबदारपणे वाहनं चालवणाऱ्यांवर वाहतूक शाखेची कारवाई. नवीन वर्षाचं सेलिब्रेशन करणं एकाच्या जीवावर बेतलं. पुण्याच्या इंद्रायणी नदीत बुडून मृत्यू. घटनेनंतर परिसरात खळबळ. नव्या वर्षाचं स्वागत करायला मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान साई चरणी लीन. शिवराज सिंह यांनी कुटुंबियांसह घेतलं साईबाबांचं दर्शन. खासदार ओमराजे निंबाळकर यांचा धनगर समाजाच्या वतीनं सत्कार. धनगर समाजाच्या आरक्षणावर घेतलेली भूमिका ही धनगर समाजाकडून स्वागतार्ह. कोल्हापूर जिल्ह्याच्या विकास कामांसाठी तब्बल 68 कोटींचा निधी मंजूर. केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री भारती पवारांची माहिती. पुण्यात आंबेगाव तालुक्यात कांदा पिकावर दूषित हवामानाचा परिणाम. शेतकऱ्यांना महागड्या औषधाची फवारणी करावी लागत असल्यानं खर्चात मोठी वाढ, शेतकरी चिंतेत. इंदापूर तालुक्यातील गहू पिकाची वाढ. गहू पिकाला चांगला दर मिळत असल्यानं गहू उत्पादक शेतकरी आनंदात. जालन्यातील मुख्य रस्त्यांच्या दुरवस्थेवरून ठाकरेंच्या शिवसेनेकडून उपहासात्मक आंदोलन. खड्ड्यात बसून सुगम संगत आणि भजन गात केलं आंदोलन. रस्त्याच्या दुरवस्थेकडे महापालिका दुर्लक्ष करत असल्याचा ठाकरेंच्या शिवसेनेचा आरोप. शिवसेना नेते चंद्रकांत खैरे यांच्या वाढदिवसानिमित्त संभाजीनगरमध्ये विविध उपक्रम. अन्नदान, गरजूंना ब्लँकेट वाटप, कुस्ती स्पर्धा, कीर्तन यांचं आयोजन. जालन्यातील भोकरदनच्या दानापूरमध्ये युवक काँग्रेसच्या वतीनं केंद्र सरकारच्या संकल्प भारत यात्रेच्या रथावर कापूस फेकून निषेध. सरकारी पैशातून पंतप्रधान मोदी जाहिरात करत असल्याचा पदाधिकाऱ्यांचा आरोप. बारामतीमध्ये व्हॉट्सअॅप हॅकिंगची प्रकरणं समोर. व्हॉट्सअॅप अकाउंट हॅक करून विविध ग्रुपमध्ये अश्लील व्हिडिओ आणि फोटो व्हायरल. गेल्या 6 वर्षापासून कोल्हापुरातील 500हून अधिक तरुण एकत्र येत कॅन्सरग्रस्त रुग्णांना करतायत आर्थिक मदत. नो शेव नोव्हेंबर असं त्यांच्या मोहिमेचं नाव.
नांदेड जिल्ह्यातील मुदखेड इथल्या केंद्रीय प्रशिक्षण महाविद्यालयात दीक्षांत समारंभ संपन्न. थरारक प्रात्यक्षिकांचंही सादरीकरण. सिंधुदुर्ग जिल्हा बँकेच्या डेटा सेंटरला ISO मानांकन प्राप्त. बँकेच्या असंख्य ग्राहकांना आता इंटरनेट बँकिंगची सुविधा मिळणार. बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी यांची माहिती. धुळ्याच्या इंडियन डेंटल असोसिएशनच्या जिल्हाध्यक्षपदी नितीन पाटील यांची निवड. असोसिएशनच्या वार्षिक सर्वसाधारण बैठकीत केली निवड. अयोध्येतून आलेल्या अक्षता कलश यात्रेची शहापुरातून भव्य मिरवणूक. वारकरी संप्रदायातील भाविकांनी भजनं म्हणत तरुणांनी श्रीरामाच्या कलश यात्रेचं दर्शन घेऊन डीजेच्या तालावरही धरला ठेका. गोंदियातील काही तरुण सारस पक्षाच्या संवर्धनासाठी सरसावले. गेल्या 4 वर्षापासून पक्षीमित्र संमेलनाचं आयोजन. सारस पक्षासोबत इतर विदेशी पक्ष्यांचं सुद्धा संवर्धन होण्यासाठी नागरिकांचा प्रयत्न. वाशीच्या जुहूगाव सेक्टर 11 मधील मरियाई मंदिराच्या समोर मोठ्या संख्येनं मद्यपींची संख्या. नागरिकांना त्रास, नागरिकांकडून कारवाईची मागणी. जालन्यामध्ये चाकूचा धाक दाखवून रोख आणि मोबाईल चोरणाऱ्या आरोपीला 6 तासात अटक. स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. गोंदियात 31च्या पार्श्वभूमीवर दारू विक्रेत्यांवर पोलिसांकडून धाड. त्यांच्याकडून 77,275 रुपये किमतीची देशी विदेशी दारू जप्त. वर्धा जिल्ह्यात ड्रायव्हर संघटनेकडून केंद्र शासनाच्या कायद्याचा निषेध. सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी. 1, 2 आणि 3 जानेवारीला स्टेअरिंग बंद आंदोलन. गडचिरोली कुरखेडा तालुक्यामध्ये विजेच्या धक्क्यानं हत्तीचा मृत्यू. गडचिरोलीतल्या कुरखेडा तालुक्यातल्या वाढोणा इथली घटना. मृत हत्तीला पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी. मागच्या काही दिवसापासून रानटी हत्तींनी घातला होता धुडगूस. भंडाऱ्यामध्ये अज्ञात वाहनाच्या धडकेत व्यक्तीचा जागीच मृत्यू. पांडुरंग राऊत असं मयत व्यक्तीचं नाव. लाखांदूर ते वडसा मार्गावर चपराड पहाडीजवळची घटना. नातलगांकडचा कार्यक्रम आटपून घरी येताना झाला अपघात. बदलापुरात बिअरचे पैसे जास्त घेतले म्हणून हॉटेल मालक आणि ग्राहक यांच्यात वाद. वादात 3 जण जखमी. पोलीस स्टेशनमध्ये परस्परांविरोधात गुन्हा दाखल. घटना सीसीटीव्ही चित्रित. या सगळ्या बातम्यांसह बुलेटिनमध्ये इथेच थांबते. बघत रहा pudhari news.